अभिनेत्री prajakta mali ही सध्या dhananjay munde यांच्या दुसऱ्या पत्नी करुणा मुंडे यांच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर प्रचंड चर्चेत आहे. प्राजक्ता कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतेच. कधी तिचं लक्झरियस फार्म हाऊस, तर कधी प्राजक्त राज या तिच्या ज्वेलरी ब्रँडमुळे, तर कधी रानबाजारसारख्या सिरीजमधल्या बोल्ड सीनमुळे, तर कधी चित्रपट आणि मालिकांमुळे. पण यंदा प्राजक्ता चुकीच्या गोष्टीमुळे चर्चेत आली आहे. पण चुकीच्या गोष्टीत म्हणजेच वादात अडकण्याची प्राजक्ताची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही काही कारणांमुळे ती वादात अडकली होती. ती कारणं पाहण्याआधी आपण dhananjay munde यांचं नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात. निवडणुकांच्या दरम्यान dhananjay munde यांची दुसरी पत्नी करुणा शर्मा हिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यामध्ये त्यांनी dhananjay mundeंवर अनेक आरोप लावले. त्यांनी म्हटलं होतं की जनतेच्या पैशांनी dhananjay munde काय करतात, अनेक मुलींचे घरं भरतात, ओबेरॉय हॉटेल पूर्ण बुक असते या लोकांसाठी. यावेळी त्यांनी prajakta mali हिचं नाव घेतलं होतं. सोबतच आणखीन दोन महिला कलाकारांची नावं देखील तिनं घेतली होती. यानंतर prajakta mali आणि dhananjay munde यांचं नाव जोडलं जाऊ लागलं आणि प्राजक्ताला प्रचंड ट्रोलिंगचा सामना देखील करावा लागला. याआधीही प्राजक्ता तिच्या खाजगी आयुष्यावरून वादविवादांवरून अनेकदा चर्चेत आली आहे. प्राजक्ता माळीवर पोलिसांमध्ये तिच्या फॅशन डिझायनरने तक्रार दाखल केली होती. यावेळी तिची फॅशन डिझायनरचं म्हणणं होतं की प्राजक्ताने तिला मारहाण केली आहे. तिच्या फॅशन डिझायनरनं म्हटलं की आत्तापर्यंत मी तिचा स्वभाव सहन केला, मुळातच तिचा स्वभाव रागीट आहे. याआधी तिनं अनेकांसोबत वाद घातलाय. एकदा तर प्राजक्तानं कात्री घेऊन डिझायनरच्या ड्रेसमध्ये छेडछाड केली होती. त्यानंतर देखील वाद झाला होता. यानंतर प्राजक्ताने तिला बोलवून मारहाण केली असा आरोप तिनं प्राजक्तावर केला. याशिवाय प्राजक्ता या प्रकरणानंतर पुन्हा एकदा चर्चेत आली ती pravin tardeंसोबत phulwanti सिनेमाच्या वेळी झालेल्या वादामुळे. प्राजक्ता phulwanti सिनेमाची प्रोड्युसर आहे. सोबतच तिची आई देखील या चित्रपटाची प्रोड्युसर आहे. तर pravin tarde लेखक आणि त्यांची पत्नी देखील या सिनेमात काम करतेय. यावेळी या चित्रपटाचं शूटिंग या वादानंतर थांबलं होतं. यावेळी प्राजक्तानं एका मुलाखतीत म्हटलं होतं की मी वयानं लहान आहे पण मोठ्या पोझिशनला बसलीये, तर ते कधी कधी लोकांना सहन होत नाही, कधी कधी ते त्यांना चालत नाही, मत्सर निर्माण होतो. या सगळ्यातून मला जावं लागतं. तर मग तुम्हाला काय वाटतं? प्राजक्ताने कमी वयात मराठी मालिका विश्वात, चित्रपट विश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आता ती प्रोड्युसर बनली आहे. स्वतःचं मोठं फार्म हाऊस, स्वतःचा ज्वेलरी ब्रँड तयार करून स्वतःच्या पायावर ठामपणे उभी राहिली आहे आणि म्हणूनच प्राजक्ताचा मत्सर वाटतो. त्यामुळे तिच्यावर इतक्या वाईट पद्धतीने आरोप किंवा टीका केली जाते का? हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.